श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. माझ्या सर्व swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे आताचं कलियुग आहे आणि कलियुगामध्ये सर्वजण एकमेकांचे पाय ओढत असतात आणि अगदी खेकड्यांसारखी आपल्या याच्यामध्ये परिस्थिती झालेली आहे. एखादं पुढं जाते ना त्याला पुढं नाही जाऊन द्यायचे, त्याचे पाय खेचायचे. आणि काही व्यक्तींचा स्वभाव असा असतो की एखादं पाय जरी खेचते तरी पण त्याला दादा मामा म्हणायचं का, तर बाबा हा आपला तो आपला असं आपण म्हणत असतो. पण आता सध्या या कलियुगामध्ये कोणीही आपल्या राहिलेलं नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्यांना आपण आपलं आपलं म्हणतो तेही आपल्याबरोबर शत्रुत्वाच्या भावनेने वागतात. अगदी आपलं चांगलं जर होत असेल तरी तिथे कुठंतरी जाऊन चांगल्या दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं कामही लोकं करतात. आपल्या सर्वांना माहिती आहे, नजरदोष, काळी बाधा, त्याचप्रमाणे वेगवेगळे काळी जादू म्हणा, काळी म्हणतात ना ते जादू टोणे वगैरे म्हणा, हे करून आपले पाय कसं खेचता येईल, एखाद्या व्यक्तीचा म्हणतात ना तोटा कसा करता येईल, हे सर्व आत्ताच्या सध्याच्या युगामध्ये चालू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे. अगदी पहा, तुमच्यामध्ये किती कॅपेबिलिटी असो, तुम्ही कितीही हुशार असो, पण तरीही तुम्हाला डावलून ज्याची अक्षरशः लायकी नसते, जे कॅपेबल पण नसतं त्या व्यक्तीचं प्रमोशन होतं. काही व्यक्तींचं असं असतं, काही कामधंदा करत नाही, थोडं मोठं इथं तिथं कुठेतरी जुगाड जरी केलं तरी पण त्याचा धंदा व्यवसाय खूप चांगला चालून जातो. अगदी नोकरी सहज जातो, नोकरीसाठी इंटरव्ह्यू देतो तरीही त्याचं काम होऊन जातं. आणि काही लोकांचं कितीतरी उमरेत झिजवतात तरीही त्याचं इंटरव्ह्यूचं काम होत नाही, तरीही त्याचं जॉबचं काम होत नाही. त्याचप्रमाणे काही महिला भगिनी असतात, खूप प्रामाणिक असतात, प्रपंचामध्ये खूप प्रामाणिक असतात, पण तरीही त्यांना त्यांच्या प्रपंचामध्ये व्यवस्थित सुख भेटत नाही, त्यांना त्यांच्या नवऱ्याचं प्रेम भेटत नाही. अगदी 2-2 3-3 मुलं असतात तरीही त्यांना तिथे धोका भेटतो. पण हा धोका होऊ नये, जरी झालेला धोका आहे, जरी आपल्यापासून लोकं दूर गेलेले आहेत, आपले जीवाभावाचे लोकं आपल्यासोबत राहत नाहीत, अगदी आपले नातेसंबंध बिघडलेले आहे, बहीण भावाबरोबर बोलत नाही, भाऊ बहिणीबरोबर बोलत नाही, आई वडिलांबरोबर मुलं बोलत नाहीत, अगदी कोणतेही रिलेशन असू द्या, मित्रामित्रांमध्ये वाद असू द्या, त्याचप्रमाणे तुमच्या घरात लक्ष्मी नांदत नाही आहे, लक्ष्मी स्थिर नाही आहे, तुमचा धंदा पाणी व्यवस्थित चालत नाही, तुमच्या घराला नजरदोष लागलेला आहे, काळी बाधा झालेली आहे, घरावरती कोणतं ना कोणतं संकट येत आहे, कंटिन्यू आजार पण चालू आहे, हे सर्व दूर होण्यासाठी आणि हे सर्व होऊ नये यासाठी एकदम जालिम असा उपाय सांगणार आहे मी. या उपायासाठी अगदी छोटंसं साधं साहित्य लागणार आहे. ते साहित्य काय आहे तर पहिल्यांदा सांगत आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे एक पांढऱ्या कलरचा कपडा किंवा एक पांढऱ्या रंगाचा रुमाल जरी असा घेतला तरीही चालेल, किंवा छोटीशी पोटली जरी पांढऱ्या रंगाची घेतली तरीही चालेल. पांढऱ्या रंगाचीच घ्यायची आहे, पांढऱ्या रंगाचाच कपडा घ्यायचा आहे. विचारू नका की ताई वेगळा घेतला चालेल का, चालणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे सफेद रुईचं फूल. सफेद रुईचंच फूल लागणार आहे, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे सफेद रुईमध्ये खूप अशी दैवी शक्ती आहे असं म्हटलं जातं. कारण सफेद रुईच्या पानांचा, फुलांचा, त्याचप्रमाणे खोडाचा, त्याचप्रमाणे मुळाचा आपण उपयोग कोणताही केला आणि कोणताही उपाय जरी केला तरीही त्याचं अनन्यसाधारण असं फळ मिळतं. का तर त्या रुईच्या झाडामध्ये दैवी शक्तींचा वास असतो असं म्हटलं जातं. अगदी आपण रुईची जी निळी फुलं येतात, साधी जी रुई येते त्या फुलांचा जरी मारुतीरायाला हार घातला तरी प्रसन्न होतो. पण जर आपण सफेद रुईच्या फुलांची माळ किंवा हार जर मारुतीरायाला घातला तर त्याचा इफेक्ट खूप आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. तसेच आपल्याला काय घ्यायचं आहे, सफेद रुईचंच फुल घ्यायचं आहे. एक जरी फुल भेटलं तरीही चालेल. जर तुम्हाला 2 3 7 अशी सॉरी 1 3 7 म्हणजे विषम प्रमाणामध्ये जर फुलं भेटली तर अतिशय उत्तम. जर तुमच्या जवळपास जर रुईची फुलं नसेल, ताई आमच्या जवळपास नाही मग काय करू, काही हरकत नाही, तुम्ही दूरवर जाऊन ती फुलं आणू शकता किंवा एखाद्या मैत्रिणीकडे वगैरे असेल तर तिथून आणू शकता किंवा अगदीच कुठे नाही भेटली तर नर्सरीच्या दुकानात सॉरी नर्सरीमध्ये पण तुम्हाला भेटून जाऊ शकतात किंवा अगदी फुलवाल्यांकडेही सहजरित्या भेटून जातात. जिथे शनी मंदिर, मारुतीरायाचं मंदिर आहे तिथे ते सहजरित्या भेटून जातात. तर ही तुम्हाला सफेद रुईचीच फुलं लागणार आहे, याला पर्याय नाही. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे सैंधव मिठाचा खडा. सैंधव मिठाचा खडा लागणार आहे. जे आपण घरात मीठ वापरतो ते मीठ नाही, काळं मीठ नाही, सैंधव मीठच लागणार आहे, सैंधव मिठाचा खडा. तर आपणा सर्वांना माहिती आहे सैंधव मीठ हे आपला शुक्रग्रह प्रबळ करण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर लोटतं आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम आपल्या घरामध्ये जे मीठ असतं ते मीठ करतं. अगदी आपल्या घरामध्ये कोणतीही नजरदोष असू द्या, कोणतीही काळी बाधा असू द्या, हेही दूर करण्याचं काम मीठ करतं. म्हणून आपल्याला सेंधव मिठाचाच खडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चौथी वस्तू लागणार आहे. चौथी वस्तू आहे हळकुंड. हळकुंड आपल्याला माहिती आहे, ज्याची हळद बनवतो ते हळकुंड. हळकुंडाचा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे हळकुंडाला किती महत्त्व आहे. अगदी औषधामध्ये, शास्त्रोक्त पूजाविधीमध्ये, तांत्रिक याच्यामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण हळद ही निगेटिव्हिटी दूर लोटते, पॉझिटिव्हिटी खेचते. त्याचप्रमाणे गुरुग्रह प्रबळ करण्याचं कामही, शुक्रग्रह प्रबळ करण्याचं कामही हळद करते. म्हणून आपल्याला हळद घ्यायचं आहे. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की हळदीचं जर आपण हळदीचं जर आपण उंबरठा लेपन जर केलं तर त्या घरामध्ये कधीही वाईट बाधा, काळी शक्ती, त्याचप्रमाणे अवलक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही, निगेटिव्हिटी कधीही प्रवेश करत नाही. त्या घरापासून लांबच राहते. त्या घरामध्ये नेहमी हसतं खेळतं वातावरण राहतं. त्या घरात कशाची कमी पडत नाही. म्हणून हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून हळकुंडाचा तुकडा घ्यायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय कधी करायचा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही हा उपाय 7 वारांपैकी कोणत्याही वारी केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि दिवसभरात सायंकाळ होतपर्यंत 8च्या आधी कधीही केला तरीही चालेल. फक्त तुम्हाला हा उपाय करताना एक खबरदारी घ्यायची आहे, एक नियम पाळायचा आहे. हा उपाय तुम्हाला कृष्ण पक्षातच करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई कृष्ण पक्ष कधी असतो? कृष्ण पक्ष आपल्याला माहिती आहे, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष हे दोन पक्ष असतात. अमावस्येच्या आधी जो पक्ष असतो त्याला कृष्ण पक्ष असं म्हटलं जातं आणि अमावस्येच्या नंतरचा जे 15 दिवस असतात ते अमावस्येनंतरचे दिवस असतात त्याला शुक्ल पक्ष असं म्हटलं जातं. तर आपल्याला कृष्ण पक्ष जो आहे त्यामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. पुन्हा सांगते, कृष्ण पक्षातच हा उपाय करायचा आहे, कारण याचं फळ अनन्यसाधारण भेटतं. आणि कृष्ण पक्षामध्ये केलेली सेवा ही गुरु आणि शुक्र ग्रह आपला प्रबळ करते. त्याचप्रमाणे गुरु आणि शुक्र पक्ष ज्या व्यक्तीचा प्रबळ असतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दारिद्र्यता, धनाची कमी, त्याचप्रमाणे कोणतीही पैशाची कमी, कशाचीही कमी त्या व्यक्तीच्या आयुष्यात भासत नाही. त्या घरामध्ये पैसा पाणी, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कर्जबाजारीपणा कधीही येत नाही. नेहमी तो माणूस हसता खेळता धनवानच राहतो. म्हणून आपल्याला आपला गुरु आणि शुक्र ग्रह प्रबळ करण्यासाठी आपल्याला हा उपाय कृष्ण पक्षातच करायचा आहे, सर्वात महत्त्वाचं. आणि तुम्हाला सांगणार आहे ही सेवा कशी करायची, हा उपाय कसा करायचा. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बाहेर जायचीही गरज नाही. काय करायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून तुमच्या घरातील जे देवघर आहे, जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या समोर, देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून त्या आसनावरती बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो तुम्ही कपडा घेतलेला आहे, समजा रुमाल जर घेतला असेल तर रुमाल, पोटली घेतली असेल तर पोटली ती घ्यायची आहे. ती पोटली घेतल्याच्या नंतर त्या पोटलीमध्ये किंवा रुमालामध्ये तुम्हाला सर्वप्रथम काय ठेवायचं आहे, अशी हातावरती धरायची किंवा प्लेट घेतली तरीही चालेल. पोटली ठेवायची. पोटलीमध्ये जी तुम्ही रुईची फुलं आणलेली आहेत, आधी त्या फुलांवरती तुम्हाला काय करायचं आहे, गोमूत्र म्हणा, त्याचप्रमाणे गुलाब पाणी असेल, गंगाजल असेल तर ते पहिल्यांदा शिंपडून घ्यायचं. ज्याही वस्तू आपण घेणार आहोत, फुल घेणार आहोत, हळकुंड घेणार आहोत, सैंधव मीठ घेणार आहोत, त्याच्यावरती थोडंसं शिंपडून घ्यायचं, म्हणजे ते वस्तू काय होतात, शुद्ध होतात. त्या रुमाल जो घेणार आहे किंवा जो कपडा पोटली घेणार आहे त्यावरती आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे गोमूत्र, गंगाजल किंवा पाणी जरी शिंपडलं तरीही चालेल, फक्त त्या वस्तू शुद्ध होतात, कारण भरपूर जणांचे हात लागलेले असतात, म्हणून सर्वप्रथम आपल्याला हे करायचं आहे. ते केल्याच्या नंतर हातावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ते कपडा किंवा पोटली ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम रुईची जी तुम्ही फुलं घेणार आहात, 1, 3, जी तुमच्याकडे जेवढी असेल तेवढी ती फुलं ठेवायची. त्यानंतर सैंधव मिठाचा एक खडा घेणार आहात, तो सैंधव मिठाचा खडा ठेवायचा. त्यानंतर हळकुंडाचा तुकडा आहे तो ठेवायचा. त्यानंतर त्याची तुम्हाला काय करायची आहे, घट्ट अशी एक पोटली, अशी गाठ मारायची, एक त्याला गाठ मारून घट्ट अशी एक पोटली तयार करायची, अशी एक पोटली, अशी पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या अशी हातावरती ठेवायची, अशी तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती अशी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि एकीकडं 3 अगरबत्ती घ्यायच्या, 3 अगरबत्ती घ्यायच्या, त्या तीनही अगरबत्ती पेटवून घ्यायच्या. पेटवून घेतल्याच्या नंतर ना जी तुम्ही ही पोटली तयार केली आहे, ही पोटली एका उजव्या हातात ठेवायची आणि एका हातामध्ये तुम्हाला अगरबत्ती धरायची आहे. किंवा अगरबत्ती हातात नाही धरली, दुसऱ्या तुमच्या घरामध्ये जे पॉझिटिव्ह व्यक्ती आहे, तुमची मुलं असतील किंवा कोणी तुमच्या घरामध्ये ज्यांचा ह्या सर्वावरती विश्वास आहे त्या व्यक्तीलाच करायला सांगायचं. ज्यांच्या मनात विश्वास नाही, निगेटिव्हिटी आहे त्या लोकांना सांगायचं नाही. अगदी तुम्ही स्टँडला जरी अगरबत्ती लावून दिली तरीही चालेल, पोटली हातामध्ये धरायची आणि एक मंत्र सांगत आहे. ह्या मंत्राचं 51 वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, स्क्रीनवरतीही देत आहे पण व्यवस्थित मंत्र ऐका. तर मंत्र काय आहे? ओम क्लीम क्रीम वश वश स्वाहा. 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 या मंत्राचं पठण तुम्हाला 51 वेळा करायचं आहे. इथं पर्याय नाही, ताई 3 वेळा केलं तर चालेल का, 11 वेळा केलं तर चालेल का, नाही, 51 वेळाच करायचं आहे. आणि हे पठण झाल्याच्या नंतर ना, हे मंत्र पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली अशीच हातामध्ये ठेवायची, मूठ बांधायची. मूठ बांधून तुम्हाला तुम्ही ज्या कोणती इच्छा धरून करत आहात ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. समजा तुमचे मिस्टर तुमच्यासोबत राहत नाही, ते तुमच्यापासून लांब आहेत, तर मिस्टरांचं नाव घ्यायचं आणि माझे मिस्टर माझ्याजवळ यावेत, मिस्टरांचं नाव घेऊन जी तुमची इच्छा आहे हे आहे म्हणजे माझ्याजवळ राहत नाही, माझ्याजवळ राहावेत, असे इमॅजिनेशन करायची. इमॅजिनेशन काय करायची सर्वात महत्त्वाचं सांगते. इमॅजिनेशन अशी करायची की समजा तुमचे मिस्टर आहेत, तुमच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं आणि बोलायचं की माझे मिस्टर, समजा माझे मिस्टर सचिन, तर सचिन माझ्यासोबत राहावेत आणि आमचा संसार, आमचा प्रपंच पुन्हा नव्याने चालू व्हावा, आमच्यामध्ये प्रेम एकोपा वाढावा, आमच्या घरात सुख शांती आनंद समाधान नांदावे आणि माझे मिस्टर नेहमी माझ्यासोबतच राहावे, प्रत्येक सुखदुःखात त्यांनी मला साथ द्यावी, अशी इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे. किंवा तुम्ही तुमच्या कामधंद्यासाठी करत असाल तर कामधंद्यासाठी बोलायचं, किंवा तुम्ही एखादा मित्र तुमच्यापासून दूर गेलाय तर मित्राचं नाव घेऊन तो मित्र तुमच्या जवळ यावा असं ती जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं काय करायचं आहे, इमॅजिन करायचं आहे, फक्त इमॅजिन करायचं आहे की तो मित्र तुमच्या जवळ असं म्हणजे आता मी मित्राचं सांगते, समजा माझी मैत्रीण आहे एखादी, तर ती माझ्यापासून दूर गेली तर मी काय म्हणणार, माझी ही मैत्रीण माझ्यापासून माझ्या आज जवळ आलेली आहे, आमचं जे मैत्री आहे अशीच एकोपा राहावा आणि आमची मैत्री अजून दृढ व्हावी असं मी बोलणार. म्हणजे जी कोणती मैत्रीण असेल किंवा कामधंदा, धंद्यामध्ये यश मिळण्यासाठी आज माझा धंदा खूप छान झाला, असंच माझा धंदा रोज छान चालावा, अशी जी तुमची इच्छा आहे ती बोलायची. जी एखादी समस्या आहे त्या समस्या किंवा आजारपण आहे त्या आजारपणावर बोलायचं की माझा हा आजार माझा खूप छान बरा होत आहे, असाच माझा आजार पूर्णपणे बरा व्हावा हीच माझी इच्छा आहे, हळूहळू माझा पूर्णपणे आजार बरा व्हावा, अशी तुमची जी कोणती इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला काय करायची आहे, बोलायची आहे, इमॅजिनेशन करायचे आहे आणि पूर्ण झाले असं इमॅजिन करायचं आहे. हे इमॅजिन केल्याच्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. देवघरात ठेवून दिल्याच्या नंतर तुम्हाला तिथून उठायचं आहे, तुमची जी कामं वगैरे आहे ती करायची आहे. जर सकाळी जर केला असेल उपाय तर काही हरकत नाही, ज्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही पोटली तुमच्या खिशात पर्समध्ये तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. पुन्हा घरी आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवघरामध्ये ती पोटली ठेवायची. पोटली ठेवून झाल्याच्यानंतर अगरबत्ती प्रज्वलित करायची. अगरबत्ती प्रज्वलित करून ओवाळायची आणि 11 वेळा मंत्र म्हणायचा, ओम क्लीम क्रीम वश वश स्वाहा, ओम क्लीम क्रीम वश वश स्वाहा.
या मंत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर ना सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा झोपताना तुम्हाला ही पोटली घ्यायची देवाच्या समोरून आणि सॉरी देवाच्या समोरून घ्यायची आणि झोपताना तुमच्या डोक्याच्या तिथे उजव्या साईडला तुम्हाला ही पोटली उशीखाली ठेवून द्यायची आहे. उजव्या साईडलाच ठेवायची आहे उशीच्या खाली. पुन्हा सकाळी उठल्याच्या नंतरनं ही पोटली पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतरनं पुन्हा अगरबत्ती ओवाळायची. जी तुमची इच्छा आहे, सॉरी जो तुम्हाला मी मंत्र सांगितला आहे तो मंत्र बोलायचा. 11 वेळाच मंत्र बोलायचा आहे. 11 वेळा मंत्र बोलून झाल्याच्या नंतरनं तुम्ही तुमच्या नित्य कामाला जाताना पोटली पुन्हा घेऊन जायची. ही मंत्र जितक्या वेळा तुम्हाला उच्चारता येईल, जितक्या वेळा स्मरण करता येईल तितक्या वेळा करायचं. कारण कसं आहे, आपण जितक्या वेळा स्मरण करू, जितक्या वेळा मंत्रोच्चार करू, तितक्या वेळा आपली इच्छा पूर्ण होणार होणार आणि होणारच. कारण काय आहे, निगेटिव्हिटी दूर जाते, पॉझिटिव्हिटी त्या पोटलीमध्ये सामावली जाते आणि ही जी पोटली आहे ती अभिमंत्रित होते. म्हणजे जे मंत्रोपचार करतो त्याच्यामुळे त्या पोटलीतील ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंना शक्ती, ताकद मिळते. मंत्रोपचाराने अभिमंत्रित होऊन ती पोटलीतील ज्या वस्तू आहेत त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात होतो. आणि आपली इच्छा, मी पुन्हा सांगते, 1001% इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त पॉझिटिव्हिटी ठेवून करा, कर्म करत राहा, साथ भगवान देणार आहे. हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच एक उपाय आहे. सहजरित्या तुमचं कोणतंही काम पूर्ण होण्यासाठी हे आहे. पहा, जी लोकं तुमचे हातपाय खेचत होती, जी लोकं तुम्हाला प्रमोशन देत नव्हती, तुम्हाला डावलत होती, अगदी तुम्ही त्यांच्याबरोबर बोलायला जात होते, तुमचे मिस्टर असतील, तुमचे मित्रपरिवार असतील, तुमच्यापासून दूर गेलेले असतील, तेही तुमच्या जवळ येण्यासाठी तडफडतील, तेही तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळतील. अगदी काय करू काय नको असं त्यांना होईल आणि अगदी तुमचा सहवास त्यांना हवा हवा असं वाटेल. यासाठी हा उपाय आहे. फक्त करून पहा. 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काहींना पहिल्या दिवसापासूनच इफेक्ट होईल, काहींना इफेक्ट व्हायला वेळ लागतो, कारण प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात. म्हणून फक्त विश्वासाने करा. मी करत आहे, मला साथ स्वामी महाराज देणार आहेत आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत असं मनामध्ये संकल्प ठेवा, असं मनामध्ये इच्छा ठेवा. 1001% तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. पॉझिटिव्ह मनाने केलेली कोणतेही काम हे पॉझिटिव्हरित्याच पूर्ण होते. फक्त निगेटिव्हिटी ठेवायची नाही. बाबा मी करते, खरंच होणार आहे का? होतं, सर्व गोष्टी होतात, फक्त मनात पॉझिटिव्हिटी ठेवा. कारण हा जो मंत्र आहे हा अट्रॅक्शनचं काम करतो. जे लोक तुमच्यापासून दूर गेले ते अट्रॅक्ट करण्याचं काम हा मंत्र करतो. त्याचप्रमाणे ज्या वस्तू सांगितल्या त्या वस्तू हे अट्रॅक्ट करायचं काम करतं. मीठ आहे, त्याचप्रमाणे हळद आहे, हे अट्रॅक्शनचं काम करते. एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर गेली, लक्ष्मी आपल्या घरात स्थिर नाही, तर ती अट्रॅक्ट करण्याचं, खेचण्याचं काम ह्या वस्तू करतात. म्हणून आपल्याला हा साधा सोपा उपाय करायचा आहे. अगदी व्हिडिओ मोठा होत आहे मान्य आहे, पण व्हिडिओ तितका महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही शंका जर असतील त्याही विचारू शकता. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.